बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंचवीस लाखांच्या दागिन्यांची बॅग तरुणाने केली परत. पंढरपूर. आज समाज अत्यंत स्वार्थी, निर्दयी होत असतानाच रस्त्यामध्ये सापडलेली महत्त्वाची कागदपत्रे आणि पंचवीस लाख रुपये किमतीची सोन्याच्या दागिन्यांची बॅग कोणताही स्वार्थ न दाखवता ज्यांची आहे त्याला सुरक्षितपणे परत दिली. ही घटना पंढरपूर येथील मनीषानगर येथील परिसरामध्ये घडली आहे. या घटनेने मतलबी दुनियामध्येही प्रामाणिकपणा आणि माणुसकी असल्याची प्रचितीच सर्वांना आली. पंढरपूर येथील काळे हे खाजगी सराफाच्या पेढीतून गहाण टाकलेले सोन्याचे दागिने सोडवून आपल्या घराकडे मोटारसायकलवरून जात होते. मनीषानगर ते उजनी पाटबंधारे विभाग कार्यालय या दरम्यान त्यांची बॅग पडली. पुढे गेल्यावर त्यांच्या लक्षात ही बाब आली. त्या बॅगेमध्ये महत्त्वाची कागदपत्रे आणि सोन्याचे दागिने असल्याने काळे यांना काही सुचेनासे झाले होते. त्यानंतर अत्यंत घाबरलेल्या अवस्थेत ते बॅग शोधण्यासाठी आले. आपली पडलेली बॅग शोधत शोधत काळे हे जेव्हा मनीषा नगर परिसरामध्ये पोहोचले तेव्हा तेथे त्यांचा संवाद तेथीलच दिलीप सुरवसे यांच्याशी झाला. तेव्हा काळे यांनी आपली बॅग हरवल्याचे सांगितले. सुदैवाने ती बॅग दिलीप सुरवसे यांनाच सापडली असल्याने बॅग शोधण्यासाठी कोणी येतंय का याची त्यांना प्रतीक्षा होतीच. बॅगेमध्ये होती आयुष्यभराची कमाई. पंढरपूरमध्ये दिलीप सुरवसे यांचा दिसून आला हा प्रामाणिकपणा. समाजाला निस्वार्थी आणि प्रामाणिकपणाचा संदेश या घटनेतून मिळाला आहे, तो केवळ दिलीप सुरवसे यांच्यामुळे.